उमराणी ता.जत, जिल्हा सांगली येथे काँग्रेस पक्षाला धक्का. युवा नेते माननीय सुशांत कत्ती यांचा भाजप प्रवेश. उमराणी ता.जत, जिल्हा सांगली येथील काँग्रेसचे कट्टर युवा नेते सुशांत कत्ती यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसलेला आहे. जतचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीत युवा नेते सुशांत कत्ती यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी युवा नेते सुशांत कत्ती यांना भाजपमध्ये प्रवेश देऊन शाल, श्रीफळ व फेटा बांधून त्यांचा भव्य सत्कार केला. आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले, भविष्यात सुशांत कत्ती यांना भाजपात योग्य स्थान देऊ. यावेळी सरपंच विजय नामद, अनिल पाटील, राजकुमार बिराजदार, राजू कमतगी, खोजनवाडीचे उपसरपंच हनुमंत बामणे, ज्ञानेश्वर करोली, गुरुपात्राप्पा बसरगी, नागाप्पा बसरगी, बाबांना काराजंगी, राजू येळमळगी, बसू तेरदाळ, जगदीश कनमडी, डॉक्टर चिदानंद काराजनगी यांच्यासह अनेक भाजपचे मान्यवर नेते व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये युवा नेते माननीय सुशांत कत्ती यांचा भाजप प्रवेश या ठिकाणी जंगी करण्यात आला. संजय कुटगोंड, TV1 Marathi news, Bilur.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.